Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं की काव्या ही गेस्ट हाऊसमध्ये राहत असते आणि पार्थ त्याच्या बेडरूममध्ये. तर काव्याच्या आठवणीने त्याने स्वतःच्या हाताने काव्याचं सुंदर असं चित्र रेखाटलेलं असतं, कारण की पार्थला काव्याची खूपच आठवण येत असते. पूर्वी घडलेले सर्व प्रसंग, अक्षरशः त्या दोघांच्या गमती जमती, तिचं फिसकारणं आणि त्याचे तिला टोमणे मारणे, या सर्व आठवणी त्याच्या मनामध्ये जागे झालेल्या असतात. आणि जेव्हा पार्थ हा चित्र काढतो तेव्हा मानिनी येते आणि पाहते. मानिनी म्हणते, तू चित्र काढलेस? पार्थ म्हणतो, अगं आई तू विसरली का, मी आर्किटेक्ट आहे ना, माझं स्केच किती छान आहे तुला माहिती नाही. मला खरं तर काव्याला मी खूप मिस करतोय, त्यांचं फिसकारणं, माझं टोमणं मारणं आणि त्यांच्या आठवणीतच मी त्यांचं चित्र काढलेलं आहे. त्यांच्याशिवाय एक मिनिटही मी राहू शकत नाही. लग्ना अगोदर वेगळं होतं गाई, परंतु लग्नानंतर मला त्यांचा सहवास हवा हवा असं वाटू लागलेला आहे. तर काव्याबद्दल तो खूप मन भरून व्यक्त होतो. तो म्हणतो, मी त्यांचा चष्मा फोडला, त्यानंतर आणून दिला, त्यांना मी गुलाब दिलं.